हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 8व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, ज्या विद्वानाने वेदांचे पूर्णपणे अध्ययन केले आहे आणि श्री चैतन्य महाप्रभूंसारख्या प्रमाणित अधिकाऱ्यांकडून ज्ञान प्राप्त केले आहे, तसेच ही शिकवण कशी आचरणात आणावी हे ज्याने जाणले आहे, तोच श्रीकृष्ण हे आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही जगतांचे उत्पत्तीकर्ता कसे असू शकतात हे जाणू शकतो. तर इथे 3 मुद्दे सांगितले आहेत, आपण नीटपणे जाणून घेऊया. कोण भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो नीटपणे? भगवंत कसे आहेत? आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही जगताचे उत्पत्तीकर्ता आहेत. हे कशा रीतीने कोण जाणू शकतोय? तर पहिले लिहिलं आहे, ज्या विद्वानाने वेदांचे पूर्णपणे अध्ययन केले आहे, म्हणजे वैदिक शास्त्राचा आहे तो नीटपणे रोज अभ्यास अध्ययन करतो आहे. तो जाणतोय की वैदिक शास्त्रांचं सार म्हणजे श्रीमद भागवतम आहे. ते भागवतम त्यांनी नीटपणे वाचलेलं आहे. ही भगवद्गीता आहे, भगवंतांनी उपदेश केला आहे, ती नीटपणे त्यांनी वाचली आहे. म्हणजेच ज्या विद्वानाने वेदांचे पूर्णपणे अध्ययन केले आहे. दुसरं काय म्हटलंय, पहिल्या ओळीत दिले बघा तात्पर्यात, आणि श्री चैतन्य महाप्रभूंसारख्या प्रमाणित, प्रमाणित म्हणजे ऑथेंटिक, अधिकृत अधिकाऱ्यांकडून ज्ञान प्राप्त केले आहे. म्हणजेच काय आहे, त्याने अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त केलेलं आहे. आपण सगळेच जण या भगवद्गीतेचा जो पहिला अध्याय सुरू होतो आहे, तर पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक आपण सगळेच जण काढूया. पहिला श्लोक जो आहे पहिल्या अध्यायाचा, तो उजव्या हाताच्या पानावरून सुरू होतो आहे. मात्र त्याच्याच बाजूला डाव्या हाताला लिहिलं आहे गुरु शिष्य परंपरा. तर या गुरु शिष्य परंपरेत पहिलं नाव आहे ते भगवान श्रीकृष्णांचं आहे, दुसरं आहे ते ब्रह्माजींचं आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी हे सगळं ज्ञान दिलं आहे ते प्रथम ब्रह्माजींना दिलं आहे, ब्रह्माजींनी नारदांना दिलं, नारदांनी व्यासदेवांना दिलं. अशा प्रकारे ही जी हे जे ज्ञान आहे ते गुरु शिष्य परंपरेतून खाली खाली आलेलं आहे. आणि आता आपण श्री चैतन्य महाप्रभू यांचं नाव या तात्पर्याच्या पहिल्या ओळीत वाचलं, तर ह्या गुरु शिष्य परंपरेत 22वं नाव आहे ते श्री चैतन्य महाप्रभूंचं आहे. आणि ही जी आपल्या हातात जी भगवद्गीता आहे, ज्यावर या श्लोकांवर अतिशय सुरेख तात्पर्य लिहिलेले श्रील प्रभुपाद आहेत, त्यांचं नाव 32वं आहे. AC म्हणजे काय? अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. तर अशा प्रकारे आपण हे ज्ञान घेतो आहोत ते कोणाकडून घेतलं पाहिजे? आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून घेतलं पाहिजे. <clears throat> तर इथे जे आपण आता वाचलं बघा, काय दुसरे वाचलं मुद्दे आपण 3 वाचतो आहोत. पहिलं तर आपण वाचलं की ज्या विद्वानाने वेदांचं पूर्णपणे अध्ययन केलं आहे. दुसरं, श्री चैतन्य महाप्रभूंसारख्या प्रमाणित अधिकाऱ्यांकडून ज्ञान प्राप्त केलं आहे, म्हणजेच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त केलं आहे. आणखीन काय म्हटलंय, तसेच ही शिकवण कशी आचरणात आणावी हे ज्याने जाणले आहे. म्हणजे त्याने केवळ वैदिक शास्त्रातलं ज्ञान आहे ते केवळ गुरु शिष्य परंपरेतून केवळ नुसतं ऐकलं नाही आहे, तर त्याचं नीटपणे स्वतःही अभ्यास अध्ययन केलं आहे. पण एवढंच करून तो थांबलेला नाही आहे, तर त्यांनी या वैदिक शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार ते सगळं ज्ञान आहे, सगळा उपदेश आहे तो आपल्या जीवनात उतरवलं आहे, म्हणजे तो तशा रीतीने वागतोय सुद्धा. तर असा जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दल आपण तात्पर्याच्या दुसऱ्या ओळीत वाचलं, नाही दुसऱ्या नाही तिसऱ्या ओळीत वाचलाय की हे ज्याने जाणलं आहे तोच श्रीकृष्ण हे आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही जगताचे उत्पत्तीकर्ता कसे असू शकतात हे जाणू शकतो. तर असा व्यक्ती आहे तो जाणकार आहे. <clears throat> भगवान श्रीकृष्ण या 8व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत त्याला म्हणताहेत बुधा. असा व्यक्ती बुद्धिवान आहे, विद्वान आहे. तर तोच व्यक्ती जाणू शकतो आहे ज्याने अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान घेतलेलं आहे. तर जसं आपण जाणतो बघा, गुरु साधू शास्त्र याच्या माध्यमातून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान घ्यायचं आहे. तर गुरु म्हणजे कोण? हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहेत ते आचार्य गुरु.
साधू म्हणजे काय? महान भक्त. आणि शास्त्र म्हणजे काय? वैदिक शास्त्र. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपण जेव्हा स्वयंपाकाचे धडे घेतो तो कोणाकडून घेतो? ज्याला अतिशय व्यवस्थित स्वयंपाक करता येतो अशाकडून घेतो, जेणेकरून काय होतं, आपण पण स्वयंपाक करण्यात निपुण बनू शकतो. असं नाही आहे की केवळ मी पुस्तक वाचलं आणि मी अतिशय उत्तम कार्य करू शकतो, असं नाही आहे. प्रत्येक ज्ञान आहे त्याचं आपण म्हणजे कृतीत उतरवलं पाहिजे. थेरी वाचून नुसतं आपण कुशल निपुण बनू शकत नाही, प्रॅक्टिकलची आवश्यकता असते. तर असा हा जो भगवंतांबद्दल ऐकतो आहे व्यक्ती, तर तो याच भक्तांकडून जाणतो आहे की भगवान श्रीकृष्णांची मला भक्ती कशी करायची आहे. म्हणजेच ज्ञानाबरोबर कृती, ॲक्शन ही सुद्धा आवश्यक आहे. तर या संदर्भात श्रील प्रभुपाद समजवतात प्रवचनामध्ये की वेद आहेत ते अतिशय कठीण आहेत. तर ते इतकं संस्कृत त्यातलं कठीण आहे की <clears throat> ते वाचले आपण वेद आणि ते आपल्याला समजले असं नसतं. तर बरेचदा आपण बघतो अनेक लोक ह्या वेदांना वाचण्याचा प्रयत्न करतात, त्यातला काही भाग वाचतात, पाठ करतात आणि मग त्यांना वाटतं आहा हा हा, आपल्याला आता वेद कळायला लागले आहेत. तर असे लोक आहेत ते आपल्या हातात सिगारेट घेतात, तोंडातून त्या सिगारेट पिऊन धूर सोडतात, आराम खुर्चीत बसले आहेत, दुसऱ्या हातात कॉफी किंवा चहाचा कप आहे, त्याचे घोट घेत घेत ते समोरच्या व्यक्तीशी वैदिक शास्त्रावर चर्चा करतात आणि ते काय म्हणतात, मी पंडित आहे. तर प्रभुपाद म्हणतात की अशा लोकांनी स्वतःला कितीही पंडित मानलं तरी त्यांच्या आचरणामध्ये वैदिक शास्त्राचे उपदेश कधीच दिसत नाहीत. ते केवळ चर्चा करत राहतात, पण ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भक्तीचं मार्गदर्शन घेत नाही, भगवंतांबद्दल जाणून घेत नाही आणि नुसतंच चर्चा करताहेत, पण परंपरेतून श्रवण नाही, शिक्षण नाही, मार्गदर्शन नाही, तर मग ते योग्य असं भक्तिमय आचरणसुद्धा करत नाही आहे, भक्तिमय जीवनसुद्धा करत नाही आहे, जीवन जगतसुद्धा नाही आहेत आणि भक्तिमय सेवा करण्याची त्यांच्यात वृत्ती पण नाही आहे. फक्त ते ज्ञान घेत आहेत, काही पाठांतर करतायत आणि समोरच्यांना ते पाठांतर आहेत ती म्हणून दाखवत आहेत आणि त्यांना वाटतं की मी मोठा पंडित झालो. मात्र या कार्यामुळे काय, ते केवळ ते अहंकारी बनतात. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात ह्याबद्दल समजवताना म्हणतात की हे जे ज्ञान आहे ते आपल्याला कशा रीतीने मिळतं? तर श्वेताश्वतर उपनिषद आहे, त्यामध्ये 6.23 हा श्लोक दिला आहे. यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरौ तस्य एते कथिता हि अर्था प्रकाशन्ते महात्मनः. यस्य देवे पराभक्ती, तर जो व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे. यथा देवे तथा गुरो, ज्याची भगवान श्रीकृष्णांवर आणि आध्यात्मिक गुरूंवर पूर्ण श्रद्धा आहे. तस्य एते कथिता हि अर्था, तर अशा भक्तालाच सर्व वेदांचा अर्थ प्रकाशन्ते, आपोआप प्रकट होतो. महात्मनः, तर असा भक्त आहे तो महान आहे. पूर्ण भाषांतर वाचते आहे की जो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो त्याची भगवान श्रीकृष्णांवर आणि आध्यात्मिक गुरूंवर पूर्ण श्रद्धा आहे, अशा भक्ताला सर्व वेदांचा अर्थ आपोआप प्रकट होतो, असा भक्त महान आहे. तर <clears throat> भक्ती करतो आहे तर आपल्याला श्रवणम सुद्धा आवश्यक आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांची भक्तांची सेवा करणं सुद्धा आवश्यक आहे. तर अशा रीतीने आपण हा जो पहिला मुद्दा इथे श्रील प्रभुपाद देत आहेत तो नीटपणे जाणलेला आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.